सांगलीतील प्रभाग क्रमांक नऊ मधील शिंदेमळा गणपती मंदिर येथील रस्ता कामाचे उद्घाटन माजी महापौर यांच्या हस्ते संपन्न झाले. प्रभाग क्रमांक नऊ मधील शिंदेमळा गणपती मंदिर परिसरातील गेले अनेक वर्षांपासून चार रस्त्यांचे काम झालेले नव्हते. नागरिकांची वारंवार मागणी होत होती. माजी नगरसेवकांच्या मागणीनुसार आणि माजी महापौर यांनी शासनाकडून विशेष निधीची मागणी केली होती. या निधीतून रस्त्याचे काम पूर्ण झाले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी नागरिकांनी माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी आणि प्रभागातील नगरसेवकांचे आभार मानले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सचिन सरगर, ठेकेदार दादासाहेब शिंदे, गजानन निकम भोरे, रमेश मालवदे, सुभाष पवार, सुनील भिसे, अजित पाटणकर, महेंद्र तलाटे, नागेश गुरव, डॉक्टर नाईक, अशोक नरुटे, निलेश भोरे, लाडीखान दबासे, हक्केसर यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
करतोय. त्या दृष्टिकोनातून आपल्या इथले मुख्य रस्ते कुर्णे गल्लीतला असू दे, पलीकडचा हा मेन रोड असू दे, आम्ही संपवलेले होते. मात्र हे अंतर्गत चार रस्ते करण्यासाठी महापालिकेतील आम्हाला निधी मिळत नव्हता आणि माजी महापौर माननीय दिग्विजय सूर्यवंशी साहेबांनी विशेष प्रयत्न करून महानगरपालिकेला आतापर्यंत तीन वेगवेगळे निधी आणले. एकदा पन्नास कोटीचा निधी अजितदादांच्या मागे लागून त्यांनी आणला, त्याच पद्धतीने ते एकदा पाच कोटीचा निधी जो आणला, त्या पाच कोटीमध्ये आबा सरगरांनी महापौरांना विनंती केल्यानंतर त्यांनी हा चारी रोडची कामं त्यामध्ये प्रस्तावित केलेली होती आणि त्याची वर्क ऑर्डर होऊन आज हे काम पूर्ण झाले. म्हणजे आपण या कामाचं लोकार्पण सोहळा महापौर साहेब घेतोय. तर मी आपल्या सर्व नागरिकांच्या वतीने माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी साहेबांचे व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी या सर्वांच्या विनंतीनं इथं हा निधी दिला व आज वॉर्ड क्रमांक नऊ मधील जे काय हे गल्लींचं बरेच वर्ष रखडलेलं काम होतं ते पूर्ण झालं. त्याबद्दल पुन्हा एकदा महापौरांचे आभार.
पंचवीस वर्षापेक्षा जास्त इथं राहिलं आहे. फक्त हे चार आपला रस्ता होता. आम्ही जवळ दहा वर्ष आल्यापासून मी आबाला सांगत होतो, आबा म्हणायचे करायचं करायचं म्हणून, पण ते शेवटी दोन वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं की तुमचं होणार शंभर टक्के होणार होणारपर्यंत त्यांचा त्या ऑलरेडी टर्म संपला. तरी सुद्धा त्यांनी आम्ही त्यांना सांगायचं आणि सचिनला सांगायचं, सचिन दादांना. आम्ही सचिनला सांगितल्यानंतर ते म्हणायचे करायचं तुमचं करायचं आहे, पण थोडासा निधी पाहिजे आपला. पण आज आज खरोखर तीन दिवसापासून काय कार्यकर्ता आला आणि दिग्विजय सिंग साहेबांनी, सूर्य साहेबांनी आपला निधी दिले आणि संतोष पाटील साहेबांनी सुद्धा आज निधी उभा करून आपल्या सर्व लोकांना ह्या तीन गल्लीचं एवढा आपला त्रास होता, चार गल्ली चार गल्ली तिकडे टोटल चार गल्लीचा पूर्ण केल्याबद्दल आमचं ह्या नागरिक वतीनं आणि ह्या प्रभाग नऊचं सर्व आपली ह्या राहणार लोकांच्या वतीनं मी त्यांना आभार मानतो आणि त्यांना thank you very much.
चार चार चार.
Okay.